Mumbai मध्ये Lalit हॉटेलमध्ये Congress ची बैठक सध्या सुरू आहे. लोकसभेचं जागा वाटप आणि तिकिटांसंदर्भात Congress नेत्यांमध्ये चर्चा होतीये. राहुल गांधींच्या भारत जोडो न्याय यात्रेच्या तयारीचा आढावा देखील या बैठकीदरम्यान घेतला जातोय. राज्याचे प्रभारी चेन्निथलांच्या नेतृत्वामध्ये ही बैठक सुरू झाली आहे. भाई जगताप, सुशीलकुमार शिंदे, वर्षा गायकवाड आणि बाळासाहेब थोरात हे Congress चे प्रमुख नेते सध्या या बैठकीला उपस्थित आहेत. अक्षय भाटकर आपल्याला अधिक अपडेट देतील. अक्षय, कोणकोणत्या मुद्द्यांच्या अनुषंगाने बैठक महत्त्वाची?
आजची ही जी बैठक आहे ती मुख्यतः राहुल गांधी यांची जी भारत जोडो न्याय यात्रा महाराष्ट्रामध्ये येते त्या संदर्भातली ही बैठक आहे आणि चेन्नीथला यांच्या उपस्थितीमध्ये अध्यक्षतेखालीच ही आजची बैठक सध्या सुरू झालेली आहे. नाना पटोले नुकतेच आलेले आहेत आणि आता बैठकीला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली असं आपण बोलू शकतो. आजच्या या बैठकीमध्ये खरं तर के.सी. वेणुगोपाल हे देखील उपस्थित राहणार होते, मात्र त्यांना तेलंगणाच्या तिकीट शेअरिंग बाबत काही काम असल्यामुळे ते आज येऊ शकलेले नाहीयेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये पुढच्या काही दिवसांमध्ये लवकरच बैठक होईल असं देखील Congress कडून सांगण्यात येत आहे. त्यामुळेच महाराष्ट्राचे प्रभारी असलेले रमेश चेन्नीथला यांच्या अध्यक्षतेखाली आज ही बैठक सुरू आहे. आता या बैठकीमध्ये नाना पटोले आता आलेले आहेत, त्यांच्याबरोबर विजय वडेट्टीवार आहेत, सुशील कुमार शिंदे आहेत, वर्षा गायकवाड आहेत, बाळासाहेब थोरात आहेत, असे महाराष्ट्रातले Congress चे सगळे वरिष्ठ नेते आज उपस्थित आहेत आणि 2 वाजेपर्यंत ही बैठक चालेल असा अंदाज सध्या व्यक्त केला जातोय. लोकसभेच्या तिकीट शेअरिंग बाबत देखील आज महत्त्वाची चर्चा होण्याची शक्यता आहे आणि जो फॉर्म्युला महाविकास आघाडीचा ठरतोय त्या संदर्भामध्ये अंतिम निर्णय के.सी. वेणुगोपाल यांच्या उपस्थितीत घेतला जाणार होता, मात्र आज ते उपस्थित नसल्यामुळे कदाचित तो निर्णय लांबणीवर पडू शकतो अशी देखील शक्यता वर्तवली जाते. तज्ञ
अक्षय, अपडेट जाणून घेत राहू बैठकीसंदर्भातले. सध्या धन्यवाद.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.